प्रयत्न थर्डमॅनला खेळायचा होता. टप्पा पडला तर थोडासा खाली राहिला, वेगाने बॉल आला. फिंगर्स रोल केले होते कॅलिसने. शेवटच्या मोमेंटला अगदी सात ते आठ पावलांचं रनअप आहे. शॉर्ट रनअप आहे, मात्र स्पीड भरपूर आहे बॉलिंगमध्ये. खोलवर टप्प्याचा बॉल ड्राईव्ह केला ऑन साईडला, लॉंग ऑनला फिल्डर तैनात आहे. पॉवर प्ले सुरू असताना देखील आणि एक धावने मात्र धावफलकाला सुरुवात होते. तिसऱ्या बॉलवर सिंगल आली आहे आणि सांगवी संघाची मात्र धावफलक इथे अर्जित केली गेली आहे स्कोर कार्डवर आमच्या आर्यन शेडगे गुणलेखक यांच्या माध्यमातून. बिनबाद एक, तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर पॉवर प्लेचं मॅन्डेटरी षटक सुरू आहे. सध्या नितीन पवार स्ट्रायकिंग एंडवर. हो, यावेळेस बघा उसळी घेतली चेंडूने, रायझिंग डिलिव्हरी आणि सरप्राईज केलं बॅट्समनला. थोडंसं आश्चर्यचकित झाले नितीन पवार. उसळी घेणारा बॉल होता. व्हेरिएशन भरपूर आहे कॅलिस यांच्याकडे. प्रत्येक चेंडू वेगळ्या धाटणीचा, वेगळ्या शैलीचा हाताळताना पाहायला मिळतात. अनुभव त्यांचा या ठिकाणी त्या ठिकाणी दाखवत आहेत. यावेळेस बघा पुढे स्टेप आउट झाले होते, नंतर डिफेन्सिव्ह पवित्रा वापरलाय, ऑन साईडला दिशा दिली आहे. एक रन मिळेल नितीन पवार यांना, त्यांचं खातं उघडलंय आणि धावसंख्या दोन वर जाऊन पोहोचली आहे. सावध सुरुवात म्हणावी लागेल सांगवी टीमकडनं. कोणतेही अटॅक करण्याचा प्रयत्न झाला नाही. चेंडूच्या मेरिटनुसार त्याला खेळण्याचा प्रयत्न. शेवटचा बॉल पॉवर प्लेचा. यावेळेस बघा स्लिप करायचा होता, टप्पा पडल्यानंतर पुन्हा खाली राहिला बॉल. डॉट बॉलने ओव्हरची समाप्ती झाली आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर अगदी बिनबाद दोन अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते सांगवी टीमची. टॉस गमावल्यानंतर बॅटिंग आली त्यांच्या वाट्याला. श्री गणेश चषक दोन हजार चोवीस आपण अनुभवता, पर्व क्रमांक तिसरा आणि थ्री सिक्स्टी मैदानामध्ये आपण पाहतो क्रीडा स्पर्धा संपन्न होत असताना श्री गणेश विकास मंडळ निझरे व श्री गणेश क्रिकेट क्लब निझरे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रीडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. पॉवर प्लेमध्ये अगदी दमदार सुरुवात माते बुद्रुक टीम कडनं. टॉस जिंकून बॉलिंग करण्याचा निर्णय. कॅलिसने मात्र पहिल्या स्कोअरमध्ये सार्थकी लावलाय, कारण धावा आल्यात पहिल्या ओव्हरमध्ये त्या फक्त आणि फक्त दोन आणि कोणती विकेट मिळाली नसली तरी देखील धावसंख्येवर अंकुश लावण्यामध्ये यशस्वी झालाय कॅलिस असं म्हणायला हरकत नाही.
समीर समीर समीर.
पॉवर प्लेच्या दुसऱ्या ओव्हरमध्ये समीर आपल्याला पाहायला मिळेल. दुसऱ्या पॉवर प्लेमध्ये नक्कीच फील्ड रिस्ट्रिक्शन आपण पाहतोय लागू असतील. दुसऱ्या पॉवर प्लेमध्ये आपण पाहतो तीन क्षेत्ररक्षक बाउंड्री लाईनवर आहेत, पहिल्या पॉवर प्लेमध्ये दोन. चला अतिरिक्त वेळ घेऊ नका.
आता कोण स्ट्राईक?
नितीन असे स्ट्रायकिंग एंडवर समीरच्या समोर. पहिल्या ओव्हरमध्ये दोन धावा आल्यात, कोणती विकेट आली नाहीये. राईट अबाउट the wicket. शरीरापासून दूरवर जाणारा बॉल होता आणि चांगला चेंडू होता आणि अगदी वाईड लाईनच्या आतमधून बॉल निघून गेला. डॉट बॉल. डॉट बॉलने सुरुवात करतोय समीर. समोर आहे नितीन पवार. आखूड टप्प्याचा बॉल स्टेप आउट होऊन मात्र इथे अपर कट केलाय. पॉइंट आणि कव्हरच्या वरतून बॉलला खेळून काढलाय आणि या श्री गणेश चषक दोन हजार चोवीसचा हा पहिला दमदार चौकार इथे पाहायला मिळतो नितीन पवारच्या बॅटमधनं. पॉवर प्ले म्हटलं तर अटॅक करणं गरजेचं आहे. पहिल्या ओव्हरमध्ये रन आलं नाही, दुसऱ्या ओव्हरमध्ये देखील अगदी डॉट बॉलला सुरुवात झाली. तदनंतर मात्र या ओव्हरच्या दुसऱ्याच बॉलवर हा चौकार, जिथे धावसंख्या जाऊन पोहोचली ती सहाच्या वरामध्ये. बिनबाद सहा, सिक्स फॉर नन अशी सुरुवात. नक्कीच आपला एक जर प्रतिनिधी त्या ठिकाणी ठेवला तर नक्कीच चेंडू मिळू शकतो, कारण बाजूला गार्डन आणि तिथे लोखंडी रॉड आहेत, त्यामुळे त्या बाजूला जाणं थोडंसं कठीण आहे. कारण रामलीला क्रीडांगण म्हटलं तर अनेक ऐतिहासिक क्रीडा स्पर्धा याच क्रीडांगणावर आपण अनुभवल्यात. कारण सुरुवातीला त्या ठिकाणी भिंत होती आणि त्या भिंतीवर आमच्यासारखे प्रेक्षक लहान असताना आणि त्या सामन्यांचा आनंद घ्यायचो. असं हा ऐतिहासिक क्रीडांगण आणि आज मात्र श्री गणेश चषकासाठी देखील सज्ज झालंय. बिनबाद सहा अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. चांगला चौकार नितीन पवारच्या बॅटमधनं इथे त्यांना पाहायला मिळाला. पुढचा बॉल काय माइंडसेट असेल समीरचा. पुढे स्टेप आउट झालेत. लोअर फुल टॉस बॉल होता, लॉफ्टेड ऑफ ड्राईव्हचा फटका इथे पाहायला मिळतो. एक्स्ट्रा कव्हर आणि लॉंग ऑफच्या मधून खेळून काढलाय आणि बॅक टू बॅक दुसरा चौकार. नेत्रदीपक बॅटिंग बघा, ऍक्शन रिप्ले आपल्या स्क्रीनवर. ptc लाईव्हच्या माध्यमातून स्टेप आउट झाले, लोअर फुल टॉस बॉलला परफेक्ट मिडल केलं आणि इनफिल्डच्या वरनं पॉवर प्लेचा वापर करत असताना हा चौकार खेचला तो नितीन पवार यांनी. सलगचे दोन चौकार, धावसंख्या दहाच्या वरामध्ये. पुढे एकदा लोअर फुल टॉस बॉल, इथे फॉलो थ्रू मध्ये काय फिल्डिंग आहे, लाजवाब रिफ्लेक्शन इथे पाहायला मिळतो ते समीरचं, कारण बॉल टाकल्यानंतर बॉडी बॅलन्स सांभाळत असताना लगेच बॉलला गॅदर केलंय. चांगलं कमबॅक डॉट बॉलच्या रूपात. पुन्हा एकदा लोअर फुल टॉस बॉल, इथे पुन्हा एकदा चांगली फिल्डिंग पाहायला मिळते आपल्याला मिडॉनच्या दरम्यान सचिन यांच्या माध्यमातून. सचिन आहे, जर्सीचा नंबरही दहाच आहे, मात्र चांगलं क्षेत्ररक्षण इथे दाखवत असताना रन मिळाली ती सिंगल. धावसंख्या जाऊन पोहोचली अकराच्या वरामध्ये. शेवटचा बॉल पॉवर प्लेचा आतापर्यंत इकॉनॉमिकल राहिलंय. हे पॉवर प्लेचे दोन्ही षटकं भले यावर मग धावा आल्या त्यांनी रन रेट अगदी मेंटेन आहे. यावेळेस वाडी शर्करचा प्रयत्न आणि डॉट बॉलने ओव्हरची समाप्ती झाली. दोन ओव्हरचा खेळ संपला आणि बिनबाद अकरा अशी धावसंख्या. पहिल्या ओव्हरमध्ये आल्या दोन धावा आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये आल्या त्या एकूण नऊ धावा, अशा एकूण अकरा धावा स्कोर कार्डवर.
दोन ओव्हर नंतर अकरा धावा. अगदी सावध सुरुवात. दुसऱ्या ओव्हरमध्ये नितीन पवारने अटॅक केला, दोन चौकार खेचले, एक कव्हर पॉइंटला, दुसरा एक्स्ट्रा कव्हर आणि लॉंग ऑफच्या मधनं आणि अकरा धावा धावफलकावर. तिसऱ्या ओव्हरमध्ये मिस्टर आयुष आणि सध्या स्ट्रायकिंग एंडवर आपल्याला पाहायला मिळेल तो नितीन पवार, पॉवर हाऊस. यावेळेस पुन्हा एकदा बॅकफूट पंच इथे पाहायला मिळालाय. एक्स्ट्रा कव्हरला बॉल चाललाय करा, क्षेत्ररक्षक आहे, लाजवाब फिल्डिंग तिथे पाहायला मिळाली आहे राज यांच्या माध्यमातून. चांगला डिस्टन्स त्याने कव्हर केला, बॉलला शेवटच्या मुवमेंटला आतमध्ये ढकललंय आणि तब्बल दोन धावा नक्कीच वाचवलं तिकडे. इकडे चांगलं रनिंग बिटवीन the wicket, तीन धावा धावून काढल्यात, क्या बात आहे. तेव्हाही चांगलं रनिंग बिटवीन the wicket दोन्ही बॅट्समन मध्ये, नितीन पवार आणि दुसऱ्या बाजूला ऋषी. सध्या स्ट्रायकिंग एंडवर ऋषी असेल. धावसंख्या चौदाच्या घरामध्ये जाऊन पोहोचली. बिनबाद चौदा, पॉवर प्ले संपलाय. लॉंग ऑनला एक क्षेत्ररक्षक आहे, एक मिड विकेट, एक स्क्वेअर लेग, एक लॉंग लॉंग ऑफ आणि एक डीप कव्हर, असे पाच सीमारक्षक. पुन्हा एकदा कट करण्याचा प्रयत्न आणि इथे बॅटची स्लाइस एज लागली आहे. पंचांनी लगेचच अपील उचलून धरली आणि पहिली विकेट मिळाली होती माते बुद्रुक टीमला, ती म्हणजे तिसऱ्या ओव्हरच्या दुसऱ्या बॉलवर विकेट संपादित केली आहे ती म्हणजे ऋषीची. सलामीला आला होता ऋषी, बॅटच्या साह्यानं मात्र फक्त दोन धावांचं योगदान त्याचं राहिलं, कारण नितीन पवारने दुसऱ्या बाजूने अटॅक केला होता. धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते चौदाला एक. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये दत्ता पवार दाखल होतील. विकेट आली आहे पहिली ऋषीची. नवीन बॅट्समन दत्ता पवार स्ट्राईक आहे. राऊंड the wicket Ayush. टप्प्याचा ball, बॅटची स्लाइस आहे, फ्लाय स्लिपला क्षेत्ररक्षक आहे. हो, त्याच्या थोडासा पुढे पडलाय चेंडू.
थोडासा जर पुढे उभा असता तर नक्कीच हा झेल टिपता आला असता, नंतर हरकत नाही. फ्लाय स्लिप म्हणलं की थर्टी यार्डच्या अगदी त्या लाईनवरच उभं राहावं लागतं तुम्हाला. एक सिंगल आली, धावसंख्या पंधराच्या घरामध्ये जाऊन पोहोचले. तीन बॉलचा खेळ झालाय, पंधराला एक. नितीन पवार ऑन स्ट्राईक. पुन्हा एकदा स्टेप आउट होऊन मात्र अलॉंग the carpet, ताकद नव्हती या फटक्यामध्ये, मिसफील्ड झाली आहे. इथे करा फिल्डिंग. तिसरा धावेचा प्रयत्न देखील होतो, थोडासा अंदाज चुकला क्षेत्ररक्षकाचा, हरकत नाही. तीन धावा त्या दरम्यान पूर्ण होत असताना नितीन पवार आपण पाहतो या तीन धावा पूर्ण करतात. चांगली साथ दत्ता पवार यांची. धावसंख्या वेगाने पुढे सरकते. तीन रनच्या मदतीने जाऊन पोहोचले ती अठराच्या घरामध्ये. अठराला एक अशी धावसंख्या. या ओव्हरचा विचार केला तर दोन बॉल अजूनही शिल्लक आहेत. आतापर्यंत MAHTE बुद्रुक संघाच्या गोलंदाजाने अचूक टप्प्यावर गोलंदाजी केली, एकही एक्स्ट्रा रन आतापर्यंत खर्च केली नाहीये, हे विशेष आहे. पूर्णपणे अगदी लेंथ लाईन सांभाळून गोलंदाजी. आणि इथे देखील बघा डॉट बॉल, चेंडू सोडून दिलाय. द्विधा मनस्थितीमध्ये बॅट्समन पाहायला मिळाले दत्ता पवार आणि त्यामुळेच की काय बॉल सरळ आपण पाहतो येत असताना डॉट बॉल. शेवटचा बॉल असेल या ओव्हरमधील. धावसंख्या अठरा, अठराला एक. Last ball, Ayush round the wicket. यावेळेस पुन्हा एकदा अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, टप्पा पडल्यानंतर खाली राहणारा चेंडू आणि तीन ओव्हरचा खेळ संपल्यानंतर मात्र धावसंख्या पाहायला मिळते अठराला एक. चला पाणी डगआउट मधनं पाणी पोहोचवायचं, कारण बॅट्समन आवश्यकता आहे पाण्याची. नाही, प्रत्येक सामन्यामध्ये पाच ओव्हरच्या मॅच मध्ये तीन ओव्हर नंतर ड्रिंक्स ब्रेक असेल एक पंधरा ते वीस सेकंदाचा, त्यामुळे पाणी दोन्ही डगआउटमध्ये त्याच्या अगोदरच तयार ठेवायचं जेणेकरून वेळ आपला जाणार नाही. तर पाच ओव्हरचा सामना म्हणजे जवळजवळ पन्नास मिनिटं तो सामना चालतो. तीन ओव्हरमध्ये अगदी इकॉनॉमिकल बॉलिंग. पहिल्या ओव्हरमध्ये कॅलिसने दोन धावा खर्च केल्या, दुसऱ्या ओव्हरमध्ये समीरने नऊ धावा खर्च केल्या, आयुषने तिसऱ्या ओव्हरमध्ये सात धावा खर्च केल्या.
खराब आहे तो, काढून ठेव.
पहिलाच बॉल खोलवर टप्प्याचा, यॉर्कर लाईनचा, इथे चान्स मिस होताना पाहायला मिळाला आहे. डायरेक्ट हिट झाले असते तर बॅट्समॅनचं काम तमाम होतं. जिकडे आपल्याला दत्ता पवार होते डेंजर एंडला. पहिल्या बॉलवर क्विक सिंगल कॅलिस, ज्याने पॉवर प्लेमध्ये फक्त दोन धावा खर्च केल्या होत्या. हा पहिला कॉल सावली आणि दानवली. चार ओव्हर नंतर कॅप्टनला व्यासपीठावर उपस्थित. येस, एक कॅप्टन आलेले आहेत दानवली, दानवलीचे आलेले आहेत. Thank you very much Savali team captain, आपण या आमच्या मुख्य व्यासपीठावर चार ओव्हर नंतर. लेग ब्रेक बॉल टाकण्याचा प्रयत्न, शरीराचा वेध घेणारा बॉल शेवटच्या मोमेंटला टर्न केलंय. कॅलिस सांगतोय स्क्वेअर लेगच्या फिल्डरला बॉल तुझ्याकडे येणार आहे, त्याला तो इशारा दिलाय त्याने आणि त्या माइंडसेटने बॉलिंग होत असताना वेग भरपूर आहे कॅलिसकडे. एक चांगला खेळाडू आहे आणि चांगल्या खेळाडूची हीच निशाणी आहे. परिपक्व आहे, तयार झालाय तो. ओ क्लीन बोल्ड झालाय बघा, दांडी गुल. यॉर्करचा वापर यष्टा केल्यात नेस्त नाबूद आणि दत्ता पवारला पाठवलंय ते पवेलियनच्या दिशेला. दुसरी विकेट सांगली टीमची जाते दत्ता पवारच्या रूपामध्ये आणि धावसंख्या धावफलकावर आपल्याला नक्कीच पाहायला मिळते सध्याच्या घडीला एकोणीस धावा, एकोणीसला दोन अशी धावसंख्या जावली तालुक्यातील आपण पाहतोय. हे क्रिकेटर, हे क्रिकेटचे चांगले आणि अनुभवी खेळाडू सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये सांगली टीम कडनं आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आपण दत्ता पवार आहे. आता काय टाकशील? अय, यो पण दत्ता पवारच आहे. हा टाक. हा दत्ता.
नेक्स्ट बॅट्समॅन पुन्हा एकदा दत्ता पवारच आले. यांचंही नाव दत्ता पवार, दत्ता पवार टू पॉईंट ओ असं म्हणू शकतो आपण. मात्र आता बॅटिंग मध्ये कशी दमखम दाखवते, कारण आता स्लॉगचे काही चेंडू शिल्लक आहेत. इन बिन नऊ बॉलचा खेळ बाकी आहे. नऊ बॉल मध्ये किती धावसंख्या उभारली जाईल, कारण धावसंख्या सध्या स्कोर कार्डवरती फक्त एकोणीस. पाच ओव्हरच्या मॅच मध्ये कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस धावा येणं आवश्यक आहे, कारण तेव्हा कुठेतरी बॉलरला मार्जिन मिळेल सेकंड इनिंग मध्ये. आखूड टप्प्याचा बॉल, फटका फसलाय, बॉल मागे चाललाय. फ्लायस्लिपचा फिल्डर आहे तिकडे, रन मिळेल ती सिंगल, नाही तर याही बॉलवर कदाचित विकेट आली असती. दोन वेळा असं झालंय, पहिल्या का दुसऱ्या ओव्हरमध्ये असं झालं की क्षेत्ररक्षकाच्या फ्लायस्लिपच्या अगदी पुढे चेंडू पडला होता, यावेळेस दोघांच्या मध्ये चेंडू पडलाय. रन मिळाली सिंगल, धावसंख्या वीस धावा, twenty runs on the board. सध्या ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे. गेले पाच ते सहा वर्ष किंबहुना दोन हजार आठ पासून जेव्हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप आला तेव्हापासून वीस ओव्हरच्या सामन्यांना सुरुवात झाली. चर्चा पुढे चालू राहील. जाऊया मॅचच्या दिशेने पुन्हा एकदा. कॅलिस लेग ब्रेक बॉल पडल्यानंतर उसली घेतले, पुन्हा एकदा एक्स्ट्रा बाउन्स बीट करून गेलाय. लेट शॉट खेळण्यासाठी प्रयत्न झाला बॅट्समन नितीन यांच्याकडनं. रिॲक्ट त्यांनी खूप उशिराने केलं, त्यामुळे बॉल अगोदरच निघून गेला होता जोपर्यंत त्यांची बॅट फिरेल.
डॉट बॉल, शेवटचा बॉल असेल कॅलिसच्या स्पेल मधला. पुन्हा एकदा आपण पाहतोय बॅटची कडा लागली, फ्लाय स्लिपचा फिल्डर आहे, डायरेक्ट हिट. वा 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 वा, संकेत आहे तिकडे आणि संकेतने अगदी बुलेट थ्रो करून दिला.
संकेत.
यष्ट्या सगळ्या उद्ध्वस्त केल्या. काय थ्रो, ऍक्शन रिप्ले याचा व्हायलाच हवा ptc लाईव्हच्या माध्यमातून. संकेत नुसता संकेत नाही तर अगदी फ्लेक्झिबल संकेत. लगेच उचललं बॉल आणि अगदी अचूक निशाणा. ज्या पद्धतीने अर्जुनाने त्या माशाचा का पक्षाचा डोळा फोडला होता ना, अगदी तशा पद्धतीने अचूक इथे पाहायला मिळाला. तीन ओव्हर चार ओव्हरचा खेळ संपला आणि धावसंख्या वीस ला दोन. खेळी समाप्त झाली ती म्हणजे नितीन पवार यांची.
ओपनिंगला आला होता.
ओपनिंगला आला होता, बॅटमधनं बऱ्याच धावा त्याच्या आपल्याला पाहायला मिळाल्या. नितीन पवार दोन चौकार त्याच्या बॅटमधनं आले.
किती झाले त्यांना नितीन? किती खाली येत नाही नितीन, पट्टीवर नाही खाली. हा
सतरा केले.
बारा बॉलमध्ये सतरा धावांची इनिंग साकारली ती नितीन यांनी
सचिन लास्ट बॉल सचिन.
आणि ते मात्र बाद झालेत.
नवीन बॅट्समन कृष्णा पवार.
कृष्णा पवार नवीन बॅट्समन आलेत मैदानाच्या आतमध्ये. Mister K P Krishna Pawar non स्ट्राईकवर असतील सध्या, कारण स्ट्रायकिंग एंडवर आहे ते दत्ता पवार.
हे आउट झाला ना नितीन, आउट झाला. बॉलर कोण आहे शेवटचे? आठ.
सचिन सपकाळ स्लॉग ओव्हरमध्ये.
मामा.
पहिलाच बॉल इथे पुन्हा एकदा टप्पा पर्यंत खाली राहतो. गोलंदाजांना पूर्णपणे या खेळपट्टीने साथ दिली सकाळच्या सत्रामध्ये असं म्हणायला हरकत नाही, कारण थोडंसं मॉइश्चर असतं सकाळच्या सत्रामध्ये. जसं जसं उन्हाचा तडाखा बसेल तशी अशी खेळपट्टी तापेल आणि त्यानंतर मात्र चांगला बॉल बॅटवर येईल. यावेळेस बघा फ्लॅटेड डिलिव्हरी, यावेळेस कोणती रन मिळत नाहीये. दत्ता पवार आपल्याला स्ट्राईकवर पाहायला मिळतात. डॉट बॉल, दोन बॉल डॉट आले सलगचे सचिन यांचे. सचिन सपकाळ दिग्गज खेळाडू.
सचिन सपकाळ.
धावसंख्या वीस, twenty runs on the board. हो, यावेळेस मात्र बिग हिट येईल का? पहिला दमदार षटकार श्री गणेश चषक दोन हजार चोवीस मधला येतोय. ह्यूज अँड ह्युमंगस, तो म्हणजे batsman Datta Pawar two point O याच्या बॅट मधनं. ऍक्शन रिप्ले बघा आपल्या स्क्रीनवर. अगदी हाफ ट्रॅकर बॉल होता, कमी गतीने टाकलेला बॉल आणि त्याला लवकर उचललं, लवकर पिक केलं ते दत्ता पवार यांनी. धावसंख्या सव्वीस, शेवटचे तीन बॉल येणं बाकी.
फुलटॉस बॉल टाकलाय, फुलटॉस बॉल यॉर्कर लाईनचा आणि इथे काय घडतंय? स्ट्राईक सोडली होती ती म्हणजे नॉन स्ट्रायकिंग एंड वरनं कृष्णा पवारने आणि तिकडे दत्ता पवार मात्र होतात बाद. रनआउटच्या रूपामध्ये रन मिळत नाहीये कोणती. अजूनही दोन बॉलचा खेळ होणं बाकी आहे. धावसंख्या सव्वीस. एक षटकार मारला तो दत्ता पवार यांनी आणि ते मात्र बाद झाले. चौथी विकेट इथे मात्र मिळवली आहे ते माते बुद्रुक टीमने सांगवी संघाची, असं म्हणायला हरकत नाही. चला दोन बॉल बाकी आहेत, सावली आणि दानवली. चला आपण करूया या दोन बॉल नंतर टॉस.
बॅट्समॅनचं नाव लिहि ना. साहिल नाव विचारायचं.
स्ट्राईकवर कृष्णा पवार सुद्धा डावखुरे हाताचे बॅट्समन आहेत आणि पहिली अवांतर धाव असं म्हणूया आपण या इनिंग मधली आले वाईटच्या रूपामध्ये. त्याची धावसंख्या सत्तावीस, ट्वेंटी सेव्हन. अजूनही शेवटचे दोन बॉल येणं बाकी आहे. नॉन स्ट्राईकला साहिल आहे. सचिन सपकाळ आपण पाहतो स्लॉट षटक हाताळत आहेत. पुन्हा एकदा यॉर्कर लाईनचा प्रयत्न, थोडासा शरीरापासून दूर होता, संपर्क झाला नाही. डॉट बॉल चांगल्या पद्धतीने सध्या गोलंदाजी हाताळली जाते सर्वच गोलंदाजांकडनं. लास्ट बॉल असेल, शेवटचा बॉल इनिंगचा. टार्गेट सेट करणारा बॉल आहे, लक्ष बनवणारा बॉल आहे. यावेळेस फ्लिक करण्याचा प्रयत्न होता, बॉलला फाईन लेग मध्ये खेळून काढले. क्षेत्ररक्षक तैनात, एक रन कंप्लीट. अगदी थ्रो अचूक इथे पाहायला मिळालाय आणि रनआउटच्या रूपामध्ये बाद होत आहेत ते कृष्णा पवार. एक रन आली आहे. धावसंख्या अठ्ठावीस आणि एकोणतीस रनचं लक्ष असणार आहे ते माते बुद्रुक टीम समोर येणाऱ्या पाच षटकांमध्ये. म्हणजे रनबॉल इक्वेशन आहे तीस बॉल एकोणतीस. चला करूया आपण टॉस आमच्या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये. चला आमच्या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यायचे दोन्ही टीम कॅप्टन आमच्या टॉस का बॉस.
तो खराब आहे.
सावली आणि दानवली, दानवली टीमचे कॅप्टन आलेले आहेत. सावली टीम कॅप्टन, चला सावली टीम कॅप्टन या आपण देखील. येस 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 माते बुद्रुक संघ लाईनअपचा नियम आहे आपला, तो आपण पाळा, ही विनंती आहे. मैदानातून आत जाताना आणि बाहेर येताना आपल्या लाईनअप मध्येच यायचं. आम्हाला आयोजकांच्या वतीने आम्हाला सांगण्यात येते हा नियम आहे आणि तो आपल्याला पालन करायचा आहे.
आम्ही विलासदादा भिलारे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या पुढच्या सामन्याचा टॉस आपण करावा. सावली आणि दानवली नेक्स्ट मॅचचा टॉस पाच षटकांचा सामना असेल, दोन ओव्हर पॉवर प्लेचे राहतील. फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय. जाऊया मैदानाच्या आतमध्ये माते बुद्रुक जिथे एकोणतीस धावसंख्येचं लक्ष आहे पाच ओव्हरच्या मॅच मध्ये.
tennis आणि सांगी.
इथे पहिलाच बॉल आपण पाहतोय, इनसाइड आउट फटका, लाजवाब क्रिकेटचा क्लासिकल स्ट्रोक आणि बॉल गेला सीमारेषा पलीकडे. तो कॅलिसच्या बॅटमॅन हा चौकार आला. चला सांगवी संघ आपला ट्वेल्थ मॅन मिसिंग आहे.
बारा प्लेअर नाही त्याचं काय? आपल्या असोसिएशनला नाही का? नाही की, पण त्यांचा प्लेअरच नाही.
सर, बॉलरचं नाव विचारा.
विचारा आतमध्ये.
चला प्लेअर कमी आहेत का तुमच्याकडे? बॉलरचं नाव सांगा आमचं. ऋषी.
हा.
हो, यावेळेस बघा ऑन साईडला खेळायचे होतं, पंचाकडे अपील केली गेली आहे, पंचांनी अपील फेटाळले, पायचीची अपील होती. लेग बायचा इशारा पंचांच्या माध्यमातून आला. बॅट बॉलमध्ये संपर्क नाही झाला, बॉडीला बरंच झाला चेंडू आणि एक धाव मिळते लेग बायच्या रूपात. धावसंख्या पाचच्या वरामध्ये जाऊन पोहोचली. दुसऱ्या बॉलच्या समाप्तीनंतर लक्ष एकोणतीस धावसंख्येचं आहे. अगदी रनबॉल इक्वेशन आहे. ऑन पेपर जरी सोपं दिसत असलं तर तरी देखील सांगवी संघाची गोलंदाजी अगदी योग्य पद्धतीने झाली, इकॉनॉमिकल जर झाली तर नक्कीच धावसंख्या डिफेंड केली जाऊ शकते. मात्र असे लोअर फुलटॉस टाकत राहिला तर ते लक्ष्यापासूनपर्यंत लवकर पोहोचेल माते बुद्रुक संघ. चांगला ड्राईव्ह आपल्याला पाहायला मिळाला. आउट ड्राईव्हचा फटका, लोअर फुलटॉस बॉल होता जिकडे समीर आपण पाहिलं होता, पहिला बॉल फेस करत होता समीर आणि पहिल्या बॉलवर चौकाराने खातं उघडले, कॅलिस नाही चौकाराने खातं उघडलं होतं आणि नऊ धावा धावफलकावर तीन बॉल नंतरच झाल्यात. आता फक्त वीस धावांची आवश्यकता. पॉवर प्लेचा कसा वापर करायला हवा हे दाखवत असताना दोन्ही बॅट्समॅन, तुम्हाला फक्त गॅप शोधायचा आहे, इनफिल्डला क्लिअर करायचं आहे. यावेळेस बॅकफुटवर उडवलाय, बॉल हवेत आहे, कॅचची संधी आहे. हो, इथे इथे काय घडतंय, कॉलिंग नव्हतं कोणतंही, तीन खेळाडूंमध्ये कॉलिंग नव्हतं. शेवटी बॉल तिघांच्या मध्ये पडलाय आणि दोन धावा पूर्ण. दोन धावे आणि धावफलक मात्र पुढे जाईल आणि ते जाऊन पोहोचेल ते अकराच्या घरामध्ये चार बॉलच्या समाप्तीनंतर. शेवटचे दोन बॉल बाकी आहे.
त्याला पाकिस्तान.
या ओव्हरमध्ये दोन बॉल, पॉवर प्लेचं पहिलं षटक, धावसंख्या ऑलरेडी अकराच्या घरामध्ये. हो, यावेळेस चांगला चेंडू पाहायला मिळाला, अगदी लेंथ बॉल खाली राहिला पडल्यानंतर आणि विकेट किपरचा वेध घेणारा बॉल होता. या लाईन लेंथवर गोलंदाजी असायला हवी, कारण पाच ओव्हरच्या मॅच मध्ये तुमच्याकडे व्हेरिएशन असायला हवं. वारंवार तोच टप्पा आणि तीच लाईन तुम्ही टाकत राहिला तर बॅट्समन जो आहे तो युज टू होतो. यावेळेस स्टेप आउट, वा super, straight down the ground, अगदी सरळ समांतर रेषेमध्ये आपण पाहतोय हा दमदार षटकार येतोय तो म्हणजे बॅट्समन समीरच्या बॅटमन. ptc लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय आपण ऍक्शन रिप्ले बघा कशा पद्धतीने कनेक्ट केला ह्या बॉलला. कनेक्शन बेमिसाल आहे, रिझल्ट बेमिसाल आहे. आणि पहिल्या ओव्हरमध्ये धावा आल्या तर तब्बल सतरा धावा, एकोणतीस रनच्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना सतरा धावा धावफलकावर पहिल्याच ओव्हरमध्ये.
नितीन पवार पॉवर प्लेचं दुसरं षटक. पहिला षटक भरपूर महागडे ठरले. सतरा धावा आल्या त्या ओव्हरमध्ये. व पहिलाच बॉल इथे उडवलाय ऑन साइडला, फेकून दिलाय बॉलला. मी म्हणेल magnificent stroke by the batsman Kallis. बघा, फुल लेंथचा बॉल आणि अगदी तयारच होता कॅलिस या बॉलसाठी. बघा कशा पद्धतीने कनेक्ट केलंय. हलकासा शफल झाला होता आणि फाईन लेग स्क्वेअर लेगला मात्र बॉलला उडवलंय आणि पहिल्याच बॉलवर खरपूस समाचार नितीन पवारचा घेतला. धावसंख्या तेवीसच्या घरामध्ये. पुन्हा बॅकफुटवरनं बॅकफुट पंच इथे पाहायला मिळतोय. डीप पॉइंटला क्लिअर करत बॉल चाललाय आणि हा येतोय दमदार चौकार. जास्त मेहनत करायला दिली नाहीये बॅट्समनला मी म्हणेल सांगवी टीमने. अगदी रडारमध्ये चेंडू टाकले जातात. धावसंख्या जाऊन पोहोचले सत्तावीस, ट्वेंटी सेव्हन आणि आता फक्त दोन धावांची आवश्यकता. दुसऱ्याच ओव्हरमध्ये सामन्याचा निकाल लागतोय, कारण आता फक्त आतापर्यंत फक्त आठ बॉल झालेत या इनिंगमध्ये. आणि पुन्हा एकदा शफल होऊन बघा, मनगटाचा वापर करून हा चौकार खेचला आणि नऊ बॉल मध्ये एकोणतीस धावांचा पाठलाग केलाय तो म्हणजे माते बुद्रुक संघाने आणि दहा विकेट्स राखून आणि तब्बल एकवीस चेंडू राखून हा सामना जिंकलाय. खरं तर प्रीमियर लीग असती ना तर नेट रन रेटने भरपूर वरती गेले असते. Yes yes man of the match अगदी आम्ही काही क्षणात अनाऊन्स करतो. चला, लाईनअपचा नियम पाळायचा, लाईनअप करून आणि हँडशेक करायचं दोन्ही टीम्स.